खिसणीवर अंड खिसून तर बघा काय भन्नाट अशी रेसिपी तयार होते. नमस्कार, मी निशा, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण खिसणीवर अंड खिसून अतिशय भन्नाट असा पदार्थ बनवणार आहोत, जो की तुम्ही यापूर्वी कधीही बनवला नसेल. अगदी नवीन अशी रेसिपी आहे. झटपट ही रेसिपी मी तुम्हाला दाखवते, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. आणि तुम्हाला निवेदन आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, सर्वप्रथम इथे आपल्याला अंडे आहेत ते उकडून घ्यायचे आहेत. तर इकडे मी 5 अंडे घेतलेले आहेत आणि ती अगोदरच उकडून त्याचबरोबर त्याचे साल काढून घेतलेले आहेत. आता ही 5ही अंडे आपल्याला या खिसणीच्या मदतीने खिसून घ्यायचे आहेत. तर बघा, अशा पद्धतीची आपल्याकडे छोटीशी खिसणी असते बघा अद्रक खिसायची, त्याने ही अंडे आपल्याला खिसून घ्यायचे आहेत. किंवा तुमच्याकडे मोठी खिसणी असेल तर त्याने देखील तुम्ही खिसून घेऊ शकता. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला ही अंडी या खिसणीवरती खिसून घ्यायची आहेत. संपूर्ण अंड्याच आपल्याला खिसून घ्यायचा आहे. यामधला जो पिवळा भाग असतो तो सुद्धा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. तर बघा, इकडे ना मी एक अंड खिसून घेतलेला आहे आणि आता मी तुम्हाला बघा दाखवते. तर बघा, हे अंड छान असं खिसलं गेलेलं आहे. खिसल्यानंतर बघा खूप छान दिसतं हे, याला टेक्स्चर देखील खूप सुंदर येतं. तर अशाच पद्धतीने आपण सर्व अंडे आहेत ना ती पण खिसून घ्यायचे आहेत. तर बघा, मस्त अशी अंडे खिसली जातात, याचं टेक्स्चरही खूप छान तयार होतं. याच पद्धतीने आता आपण ही 5ही अंडी खिसून घेऊयात. मला खात्री आहे की तुम्ही ना हा पदार्थ म्हणजे असा यापूर्वी कधीही बनवला नसेल. खूप झटपट होणारी आणि नवीन रेसिपी आहे. तर बघा, इकडे मी 5ही अंडी छान खिसून घेतलेली आहेत. आणि इथे बघा, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर बारीक असं चिरून घेतलं आहे. यानंतर गॅसवरती कढई ठेवूया. कढई गरम झाली की त्यामध्ये घालायचं बटर. आता हे बटर आपण व्यवस्थित असं वितळवून घेऊया. बटरऐवजी तुम्ही ते तूप वापरू शकता किंवा मग तेलही वापरू शकता. जर तुम्हाला वेट लॉस करायचं असेल, वजन कमी करायचं असेल तर नक्कीच बटरचा वापर करा, तेल वापरू नका. बटर छान असं गरम झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. आता हा कांदा आपल्याला अगदी लालसर असं होईपर्यंत या बटरमध्ये परतवून घ्यायचा आहे. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच माझ्या भन्नाट युनिक नवनवीन अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. तर बघा, इथे आपला कांदा जो आहे तो छान लालसर असा होत आलेला आहे. अधूनमधून असं परतवून घ्यायचं, म्हणजे तो छान एकसारखा लालसर तळला जातो. तर यामध्ये ना मी एक मीडियम आकाराचा कांदा वापरलेला आहे. जर तुम्हाला कांदा जास्त वापरायचा असेल तर तुम्ही इथे 2 मीडियम आकाराचे कांदे देखील वापरू शकता. बघा, इकडे आपला कांदा छान लालसर असा तळून झालेला आहे. आता यामध्ये घालूयात आपण बारीक चिरलेला टोमॅटो.
टोमॅटो घालूयात आणि परतवून घेऊया. हा टोमॅटो देखील आपल्याला जरासा मऊसूत होईपर्यंत म्हणजे थोडासा शिजेपर्यंत यामध्ये परतवून घ्यायचा आहे. अधूनमधून असं परतत राहायचं म्हणजे तो छान एकसारखा असा तळला जातो, छान परतला जातो. यामध्ये ना तुम्ही हिरवी मिरची देखील वापरू शकता, पण मी इथे हिरवी मिरची नाही वापरणार. तर पहा टोमॅटो इकडे छान असा आपला जरासा शिजला गेलेला आहे. व्यवस्थित असं पुन्हा एकदा परतवून घेऊया. आता आपल्याला यामध्ये घालायची आहे थोडीशी हळद, त्याचबरोबर थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. हिरव्या मिरचीऐवजी मी इथे लाल तिखट वापरते. थोडासा गरम मसाला घालायचा आहे आणि वरून मी थोडासा इथे चिकन मसाला वापरते. तुम्ही कोणताही मसाला यामध्ये टेस्टसाठी वापरू शकता. छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये जे आपण खिसून घेतलेली अंडी होती ना, ती सर्व अंडी यामध्ये घालायचं आहे, म्हणजे अंड्याचा खीस यामध्ये घालायचा आहे. संपूर्ण खीस यामध्ये मी घातलेला आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि हे छान आपण एकजीव असं मिक्स करून घेऊया. तर पहा, जसा तुम्ही फ्राईड राईस बनवताना अगदी त्याच पद्धतीचा आपला हा एग राईस किंवा अंडा राईस, तो पण बिना तांदळाचा राईस न वापरता आपला हा अंडा राईस तयार झालेला आहे. याला तुम्ही अंडा भुर्जी देखील म्हणू शकता, पण आपण खिसलं ना त्यामुळे याला टेक्स्चर अगदी राईससारखं आलेलं आहे, भातासारखं टेक्स्चर याला आलेलं आहे. चवीला मात्र हे छान अंडा भुर्जीसारखंच लागतं, खूप भन्नाट लागतं. याच्यासोबत तुम्हाला चपातीचीही गरज पडणार नाही, इतकं छान हे टेस्टला लागतं. त्याचबरोबर प्रोटीनयुक्त आहे. नाश्त्यासाठी तुम्ही झटपट असा हा प्रकार बनवू शकता. फक्त अगोदर पूर्वतयारी म्हणजेच अंडे फक्त उकडून ठेवायचे. तर बघा, संपूर्ण छान एकजीव असं करून झालं की यावरती घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता अगदी सुटसुटीत अशी आपली मोकळी अशी ही भुर्जी तयार झालेली आहे. जास्तही वेळ लागत नाही, झटपट असे तयार होते. तर मला कमेंटमध्ये कळवा की तुम्ही असा प्रकार यापूर्वी कधी बनवला होता का हो. नाश्त्यासाठी अगदी उत्तम असा हा पर्याय आहे. जर तुम्ही वेट लॉस करत असाल तर तुमच्यासाठी हा नाश्ता खूप जास्त फायदेशीर आहे. फक्त तुम्ही यासोबत चपाती नाही खायची, फक्त ही भुर्जी किंवा हा फ्राईड एग फ्राईड असंच खाऊ शकता. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊया. बघा, तुम्हाला दिसतच असेल छान अगदी मोकळी मोकळी अशी आपली ही भुर्जी किंवा हा एग राईस, आपण बिना तांदळाचा एग राईस याला म्हणू शकतो. खूप छान लागतं चवीला, अगदी आपण अंडा भुर्जी लागतो ना तसंच लागतं, पण चवीला भुर्जीपेक्षाही भन्नाट लागतं. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहिला ते देखील मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान छान नवनवीन भन्नाट अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. चला तर मग बाय बाय.